Good morning. तर आजचा दिवस तुम्हाला खूप सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आता व्हिडिओची सुरुवात करत आहेत मी इथे. तर सुरुवातीला आम्ही गेलो होतो जो फवारण्याचा म्हणजे कुठलं पण शेताचा जो पंप आहे तो शेतपंप घेण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर आम्ही शेतपंप घेतला आणि नंतर त्याच्यानंतर आम्ही इथे त्या म्हणजे शेतपंपाच्या दुकानाच्या शेजारीच इथे भाजी मार्केट आहे, तर भाजी मार्केटमध्ये आलो आहोत आम्ही भाजीपाला घेण्यासाठी. कारण की चार पाच दिवसापासून माझ्या मुलांचं चाललं होतं की मम्मी पुरी भाजी बनव, पुरी भाजी बनव. तर मग म्हटलं आज पुरी भाजी बनवूयात. तर पुरी भाजीसाठी जे पण भाजीपाला लागत आहेत, जे पण जे व्हेजिटेबल लागत आहेत मी ते मी इथे घेण्यासाठी आले आले आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरा पण भा भाजीपाला आहेत ना मुलांच्या टिफिनसाठी लागतो, तर तो पी तो पण मी इथे घेत आहेत. तर हे बघा, इथे सुरुवातीला मी पुरी भाजीसाठी टमाटे घेत आहे. आणि काय येत ना, भाजीपाल्याला इतका बाजार येत ना, तर कुठलाच भाजीपाला असं स्वस्त नाही येत, अगदी पंचवीस तीस रुपये पावशर असे देत आहेत. तर हे बघा, टमाटे पण इतके काही खास नाही आहेत, पण म्हटलं आता चला घेऊयात, कारण की कुठेच टमाटे नव्हते. तर हेच टमाटे खूप छोटे छोटे होते, म्हटलं मग ठीक आहेत. मग मी चांगले चांगले निवडून असे टमाटे पण घेतलेले आहेत, कारण की पुरी भाजीसाठी सगळ्या वस्तू जर असेल ना तर छान लागते ती खायला, म्हणजे छान होती खायला, खाण्यासाठी. तर हे बघा, इथे घेतले आहेत मी टमाटे. आणि आणि आत्ता आहेत ना काही मार्केट सुरू होण्याचा वेळ झालेला नव्हता, त्याच्यामुळे हे दादा जे आहेत ना तर त्यांचं जो भाजीपाला आहेत ना तो जाळ्यांमध्येच पॅक होता, त्यांनी काही विकण्यासाठी लावलेला नव्हता. कारण ते काय बोलतात, आता थोडंसं ऊन आहेत, उन्हामध्ये भाजीपाला सुकून जातो आणि नंतर मग थोडा वेळ झाला की मग नंतर ते लावणार होते. म्हणजे दुपारच्या वेळेस भाजीपाला घेण्यासाठी कोणीच येत नाहीत, सर्व ज्या बायका आहेत ना त्या भाजीपाला घ्यायसाठी संध्याकाळी येतात. तर मग इथे मी दुपारीच गेली होती, म्हटलं आता घेऊन टाकूयात भाजीसाठी जे काही हवं आहे ते. आणि इथे एकच दुकान लाग म्हणजे लागलेलं पण नव्हतं अजून. तर मग ते दादा आहेत ना ते असे जाळ्यांमध्ये काही काही भाजीपाला आहेत मला सांगत आहेत आणि नंतर मी मला जो पण हवा आहेत ना तो मी त्यांच्याकडनं मागून घेत आहेत. हे बघा, अगदी असा फ्रेश भाजीपाला होता, त्यांनी आताच मार्केटमधून आणलेला होता इथे विकण्यासाठी. आणि मी मस्त अशा तळण्यासाठी ज्या लांब लांब मिरच्या आहेत ना त्या मिरच्या घेत आहेत, कारण की उपवासाच्या दिवशी किंवा मग अशा इतर दिवशी पण तळलेल्या ज्या मिरच्या आहेत ना त्या अगदी छान लागतात खाण्यासाठी. तर हे बघा, इथे मस्त लांब लांब मिरच्या घेतल्या आहेत आणि ह्या मिरच्या ज्या आहेत ना तिखट बिलकुल नसतात, म्हणून खूप छान लागतात खाण्यासाठी. अगदी छोटे मुलं देखील ह्या मिरच्या खाऊ शकतात. हे बघा, तर मिरच्यांना खूपच भाव आहेत, म्हणजे प्रत्येक भाजीपाल्याला भाव आहेत. तीस रुपये पावशेर आहेत, तर मग मी पंधरा रुपयाच्या आत पाव घेतले आहेत थोड्याशा.
आणि बाकीचं म्हणजे घरामध्ये ना इतका आम्ही दोन तीन मेंबर आहोत, तर माझे मिस्टर पण त्यांच्या कंपनीवर कंपनीत जेवण करतात. तर दोन तीन मेंबर आहेत तर इतका काही स्वयंपाक लागत नाही. आणि खूप सारा जर भाजीपाला आणलात ना तर तो खराब होत असतो. तर म्हणून मी पावशेर पावशेरच सगळं घेत असते. नाही तर काही काहींचं कसं असतं, अर्धा किलो एक किलो खूप भाजीपाला घेतात. तर मग अगदी माझ्या पावशेराच्या तुम्ही बोलशाल की सुकी भाजी असली तर एक भाजी करते आणि थोडी रश्श्याची भाजी असेल तर मी दोन भाज्या करते, कारण की खाण्यासाठी कोणी नसतं. आणि दुसरं म्हणजे माझ्या घरामध्ये तुम्हाला माहीत आहे दूध आहेत, गाई आहेत, तर गाईंचं दूध आहेत. तर बहुतेक जण घरामध्ये दूध पोळी किंवा दूध भात किंवा दही असतं, दही भात वगैरे ते जास्त करून खाल्लं जातं. भाजीची इतकी गरज पडत नाही. तर मग थोडीशी मी भाजी करत असते आणि त्यातनं पण ती भाजी उरते. म्हणजे केव्हा केव्हा असं होतं घरामध्ये भाजी जरी बनवलेली असेल ना तरी माझे सासरे किंवा माझे मिस्टर किंवा मुलं ते दूध भात रोज त्यांना लागतोच. डेली दूध भाताशिवाय त्यांचं जेवण पुरं होत नाहीत. तर मग दोन्ही वेळेस भात परत दूध ते खातात आणि भाज्या कमी लागतात. आणि हे बघा मस्त इथं फ्रेश फ्रेश जी कारली आहेत ना, छोटी छोटी कारली आहेत. तर मला जो भाजीपाला आवडत आहेत ना तो मी इथे घेत आहेत. आणि कारलं काही घरामध्ये कोणाला आवडत नाहीत, पण मला आवडतं कारली, म्हणून मी इथे मी पावशेर अशी कारली घेतली आहेत. आणि अजून पण त्या दादाला बोलत आहेत की अजून काय काय आहेत मला सांगा, मी घेते. तर मग ते दाखवत आहेत. आणि त्या साईडला पण पालेभाजी आहेत, म्हणजे अगदी कोथिंबीर, पालक. आता कोथिंबीर पालक इतकी काही गरज पडत नाहीत म्हणून मी ते काही घेतले नाहीत. आणि त्यांच्याकडे मी म्हटलं तुमच्याकडे आंबे आहेत का, तर हे बघा त्यांनी अगदी आंबे पण इथे विकायला ठेवलेले आहेत. तर आंबे दाखवत आहेत मला. आणि जे आंबे आहेत ना ते असे घरगुती आहे. तर म्हटलं ठीक आहेत मुलांना, म्हणजे घरगुती आहेत पण मोठे मोठे आंबे होते. तर म्हटलं ठीक आहेत, मुलं खात असतात ना, तर मग मुलांना घेते. आणि आमचं काय असतं की जो जो पण फळांचा सीझन असला ना तर आम्ही मार्केटला गेल्यावरती भाजीपाला आणि ते जे फळं आहेत ना किंवा आंब्याचा सीझन असल्यावर आंबे किंवा सफरचंद तर मुलांसाठी असं घेऊनच येत असतो. तर हे बघा मी आता इथे ते आंबे जे आहेत ना चांगले चांगले घेत आहेत. आणि हे बघा जे आंबे पण आहेत ना खरंच खूप छान होते, म्हणजे घरगुती आंबे हो आहेत पण मग छान होते, म्हणून मी असं चांगले चांगले निवडून निवडून घेतले आहेत. आणि खूपच छान आंबे आहेत हे बघा.
आणि आता बघा आम्ही जो सर्व काही भाजीपाला आहेत ना तो घेतला आहेत. म्हणजे मी इतका इतका भाजीपाला घेतला, पण मग त्या भाजीपाल्याची किंमत दोनशे पाच रुपये झाली होती. खूप थोडा भाजीपाला होता, पण मग भाजीपाल्याला भावच अगदी जास्त आहेत. आणि मी काही जास्त भाजीपाला नाही घेतलेला, कारण की इतका भाजीपाला नाही लागत आहेत. तर मी जेव्हा हवं असेल तेव्हा मार्केटमध्ये जाऊन फ्रेश फ्रेश भाजीपाला आणत असते. आणि अगदी आमच्या घरापासून खूप जवळजवळ चांगले रोज मार्केट भरत असतं, म्हणजे मंगळवार, शनिवार, सोमवार आणि म्हणजे रोजच मार्केटमध्ये बसलेले असतात आमच्या इथे. तर भाजीपाला रोज फ्रेश फ्रेश भेटतो. तर दोन तीन दिवसाचा भाजीपाला आणत असते आणि लागेल तेव्हा पुन्हा किंवा मी एकटी जाते भाजीपाला आणण्यासाठी किंवा मग आम्ही दोघं दोघे पण जात असतो. आणि मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्ही मागे जर बघितले असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला माहीत आहेत की मी गवार भेंडी पण लावलेली आहेत, मिरच्या पण आहेत. तर मग त्यांना मस्त गवार भेंडी आलेली आहेत. आणि हे बघा, आता मी आली आहेत घरी आणि आता घरी आल्या आल्या बनवत आहेत पुरी भाजी, कारण की मुलांची फरमाईश होती की आम्हाला पुरी भाजी खायची आहे. तर हे बघा, पुरी भाजीसाठी मी इथे अगदी जे बटाटे आहेत ना, चार ते पाच बटाटे कुकरमध्ये उकडण्यासाठी ठेवले आहेत. आणि ते बटाटे उकडेपर्यंत मी इकडे घेतले आहेत गव्हाचे पीठ. तर इथे गव्हाचे पीठ घ्यायचे आहेत आणि गव्हाच्या पिठामध्ये साधारण एक वाटी रवा टाकून घेऊयात.
आपण.
म्हणजे दोन वाट्या जर तुम्ही गव्हाचे पीठ घेतले ना तर त्याच्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा. कुठली पण तुमच्या घरामध्ये कुठली पण वाटी तुम्ही घेऊ शकतात. जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर जास्त घेऊ शकतात आणि कमी हवं असेल तर कमी घ्यायची. तर इथे टाकलं आहे गव्हाचं पीठ आणि रवा. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहेत आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकत आहे डाळीचे पीठ. आणि थोडंसं डाळीचे पीठ पण टाकलं पाहिजे, कारण डाळीच्या पिठाने पण ज्या पुऱ्या आहेत ना अगदी खुसखुशीत आणि मस्त होतात. आणि डाळीच्या पिठानंतर मी याच्यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ. आणि मीठ टाकल्याच्या नंतर थोडंसं आपलं जे तेल आहेत ना, म्हणजे एक पळी भरून जे तेल आहेत ना ते मस्त गरम करून गरमच तेल आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर हे बघा, मी याच्यामध्ये ओतत आहे गरम तेल.
आणि गरम तेल ओतल्याच्या नंतर हे जे मिश्रण आहेत ना मस्तपैकी एकजीव करून घेऊयात. आणि नंतर थोडंसं कोमट पाण्याने हे जे पीठ आहेत ना हे पीठ आपण मळून घेणार आहोत, कारण की याच्या ज्या पुऱ्या आहेत ना मग खूप छान मस्त आणि खुसखुशीत अशा होतील. तर पाणी पण थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, थोडंसं कोमट पाणी वापरायचं आहे, डायरेक्टली गार पाणी नाही वापरायचं. आणि हे बघा, मला इथे वाटलं थोडंसं मीठ कमी झालेलं आहे, तर मी अजून थोडं मीठ टाकत आहेत. आणि हे बघा, जे कोमट पाणी मी प सुरुवातीलाच करून ठेवलेलं होतं आणि मी अशा पद्धतीनं कोमट पाण्याने हे जे पीठ आहेत ना ते व्यवस्थित मळून ठेवत आहेत. आणि मळून ठेवून आपण एका साईडला झाकून ठेवूयात. आणि इकडे आता भाजी करण्यासाठी मी घेतली आहेत. तर संध्याकाळचा वेळ आहे, थोडासा उजेड कमी आहेत, तर ठीक आहे चला. तर इथे बघा, माझ्याकडनं व्हिडिओ थोडासा डिलीट होऊन गेला तो. तर मी इथे या भांड्यामध्ये ना एक वाटण केलं आहे. तर ते कसलं वाटण आहे, तर ते वाटण आहेत हिरवी मिरची, लसूण, थोडंसं खोबरं, आलं, त्याच्यानंतर थोडेसे एक दोन शेंगदाणे. तर हे सगळं वाटण मी एका एकजीव म्हणजे मिक्सरमध्ये मस्तपैकी याची पेस्ट करून घेतलेली आहेत. आणि थोडासा त्याच्यामध्ये घेतला आहे थोडासा कांदा. तर हे सगळं जे मिश्रण आहेत ना तर व्यवस्थितपैकी मी वाट मी वाटून घेतलं आहेत. आणि त्यानंतर कढईमध्ये इथे तेल ओतून त्याच्यामध्ये कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि जे वाटण आहेत ना ते वाटण मी त्याच्यात टाकलं आहे, हे बघा. आणि मस्तपैकी आता हे जे वाटण आहेत ना ते मस्तपैकी आपण परतून घेऊया तेलावर. आणि अशाच पद्धतीने तुम्ही बनवा. म्हणजे झालं काय, मी सगळं जे मटेरियल जे आहेत ना अगदी कांदा, लसूण आणि खोबरं, थोडेसे शेंगदाणे, तर तो व्हिडिओ काढलेला होता पण थोडासा तो खराब झालेला म्हणून मी तुम्हाला दाखवलेला नाही आहे. तर हे बघा, आत्ता मस्तपैकी इथे सर्व जे वाटण आहेत ना ते मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतलेलं आहेत. आणि त्यानंतर मी यात टाकले आहेत छोटे छोटे कट केलेले टमाटे टमाटर. तर हे बघा, मस्तपैकी जे टमाटे पण आहेत ना ते आपण त्यात टाकून घेऊयात. आणि हे बघा, याच्यामध्ये मी टाकत आहेत मसाला, नंतर हा मार्केटचा मसाला आहे, तर पुरी भाजीचा मसाला टाकला आहे. त्याच्यानंतर मी याच्यात टाकत आहे थोडीशी अर्धा चम्मच इतकी हळद. आणि त्यानंतर ही आहेत लाल तिखट थोडंसं, कारण की गरज नाही पडत पण मग तरी मी आता लाल तिखट थोडंसं टाकलं आहे, कारण थोडंसं मग तिखट पण छान लागेल म्हणून. आणि थोडासा इथे माझ्याकडे आहेत गरम मसाला, तर थोडासा हा गरम मसाला पण टाकत आहे मी, अगदी थोडा टाकायचा चवीनुसार. आणि आता मस्तपैकी हे जे सर्व मिश्रण आहेत ना आपण मस्तपैकी एकजीव करून घेऊयात. हे बघा, तुम्ही पण तुमच्या घरामध्ये अशी भाजी नक्की बनवून बघा, खूप छान आणि खूप टेस्टी लागते.
आणि हे बघा, आता हे वाटण जे आहेत ना ते लवकर शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये टाकत आहे थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ टाकत आहे मी त्याच्यामध्ये. आणि हे मस्तपैकी आता एकजीव करून मस्त थोडंसं शिजू देऊयात, कारण की जे टमाटे आहेत ना ते कच्चे राहा नको राहायला त्यासाठी. तर हे बघा, टमाटे थोडेसे आपण शिजू देऊयात मस्त. आणि हे बघा, आता जे टमाटे आहेत ना ते मस्तपैकी शिजलेले आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात आपले उकडलेले बटाटे. म्हणजे मी जे बटाटे आहेत ना ते मस्तपैकी उकडून थोडेसे स्मॅश केलेले आहेत. आणि हे जे बटाटे आहेत ना ते मी याच्यामध्ये आता टाकत आहेत, हे बघा. आणि बटाटे पण टाकल्यानंतर हे जे पूर्ण मिश्रण आहेत ना ते मस्तपैकी आपण एकजीव करून करू करून घेऊयात. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकत आहेत मी इथे. आणि हे बघा, आपल्याला जितकी घट्ट पातळ हवी आहेत ना तितकं पाणी टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि हे बघा, एका साईडला आपण पुरी तळण्यासाठी ना तेल तापत ठेवूयात. म्हणजे तेल तापेपर्यंत आपण ज्या पुऱ्या आहेत ना त्या मस्तपैकी लाटून घेऊयात, तोपर्यंत तेल पण ताप तापल आपलं चांगलं. तर हे बघा, इथे तेल तापत ठेवलं आहे आणि आता आपण पुऱ्या ज्या आहेत ना त्या लाटून घेऊयात. आणि हे बघा, इथे पुऱ्या बनवण्यासाठी आहेत ना, पुरी बनवण्यासाठी मी इथे बारीक बारीक जे पुरीच्या आकाराचे जे बारीक बारीक पिठाचे जे गोळे आहेत ना मी ते तोडून घेतले आहेत. आणि हे बघा, अशा पद्धतीनं आता आपण सर्व ज्या पुऱ्या आहेत ना थोड्या म्हणजे जास्त पातळ पण करायच्या नाहीत आणि जास्त जाड पण नाही ठेवायच्या, अगदी मीडियम अशा सर्व ज्या पुऱ्या आहेत ना त्या आपण लाटून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीनं सर्व मस्तपैकी लाटून घेऊयात आपण.
आणि हे बघा इथे आपलं तेल पण मस्तपैकी तापलेलं आहे आणि पुऱ्या पण इथे ज्या आहेत ना पुऱ्या पण तयार केल्या आहेत मी इतक्या. आणि एका साईडला तुम्ही बघू शकता भाजीला पण मस्तपैकी उकळी आली आहेत आणि भाजी पण अशी मस्त झाली आहेत. तर हे बघा तेल पण तापलं आहे. आता आपण ज्या सर्व पुऱ्या ज्या आहेत ना त्या मस्तपैकी तळून घेऊयात. हे बघा बघा किती मस्तपैकी छान फुलल्या आहेत पुऱ्या. आणि अशाच पद्धतीनं ज्या सर्व पुऱ्या आहेत ना त्या मस्तपैकी तळून घेऊयात आपण.
आणि हे बघा, अशा पद्धतीनं मस्तपैकी इथे पुरी भाजी तयार झाली आहेत. अगदी मस्तपैकी पुऱ्या, त्याच्यानंतर भाजी, थोडीशी वरून मी कोथिंबीर टाकलेली आहेत आणि एका साईडला मस्तपैकी बारीक कट केलेला कांदा. तर आता मस्तपैकी मी आता खाणार आहेत, कारण की मी जेवण करायची बाकी आहेत, कारण की मुलांना काही दम नव्हता, मुलं पहिले जेवून उठले होते. आणि आता मस्तपैकी इथे मी पुरी भाजी खात आहेत, मस्तपैकी कांदा आणि कोथिंबीर टाकून. तर खूपच छान झाले आहेत. तुम्ही पण अशी पुरी भाजी घरच्या घरी नक्की बनवून बघा. तर माझ्या मुलांचा हट्ट होता तर मी आज त्यांच्यासाठी पुरी भाजी बनवली. तर तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने पुरी भाजी बनवा, खूप छान लागते. कारण की हॉटेलचं खाण्यापेक्षा घरी बनवलेलं केव्हाही चांगलं असतं. तर हे बघा, खूपच छान अशी झाली आहेत मस्तपैकी. तर ठीक आहे, आताच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत गुड नाईट.